गोंदिया जिल्ह्याच्या 6 तालुक्यामध्ये उमेद आणि 2च तालुक्यात माविम कार्यरत असून उमेदपेक्षा जास्त पटीने काम माविम करत आहे. मात्र प्रत्येक गटाला 100 रुपये फक्त मानधन दिला जात असून एवढ्यात कसे भागणार म्हणून माविमच्या समर्थनार्थ प्रहार संघटनेच्या वतीने सरकारचा निषेध करत मुंडन आंदोलन करण्यात आलं असून प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी सरकारचा निषेध करत मुंडन करत सरकारचा वर्षश्राद्ध साजरा केला आहे. हिंदू संस्कृतीमध्ये ज्याप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांना आवाहन करतो त्याचप्रमाणे या सरकारला नैवेद्यरूपी अन्न खाऊ घालत जिवंतपणे तरी सरकारला सद्बुद्धी यावी याकरिता मुंडन करून सरकारच्या श्राद्ध करण्यात आला, अशी प्रतिक्रिया प्रहारचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी दिली आहे.
आमच्या उमेदला ज्याप्रमाणे 6000 मानधन दिला जातो तो 6000 मानधन माहीमला सुद्धा मिळवून देऊन तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आज आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आणि प्रशासनाला आजच्या महागाईच्या घडीमध्ये जर एक महिला 100 रुपयामध्ये काम करत आहे दिवसभर आणि तिला महिन्याला काठी जर काम केल्यानं 1000 आणि 1500 पडते, ते महिलाचं एक आर्थिक शोषण करत आहे. एका बाजूला म्हणत आहेत की महिलांना आम्ही सक्षमीकरण करत आहोत, ज्या महिलांसाठी त्या काम करतात, ज्यांना बँकेचे हिशोब सांगितले, सगळ्या गोष्टी सांगितले, परंतु सरकारची नीती बघा, ज्या माहीमनी 1997 मध्ये आर्थिक पाठबळ महिलांना देण्यासाठी माहीम उभी केली, ती माहीम बाजूला ठेवली आणि उमेदचा एक संघ इथं आणला. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणलं तर उमेद काम करून आहे. फक्त 3 जिल्ह्यामध्ये ठाणे, पालघर आणि गोंदिया जिल्हा याच्यातल्या 6 तालुक्यामध्ये फक्त माहीम काम करत आहे. आणि सरकारला याच्याहून मी ताकीद देतो की यांच्या 15 दिवसात किंवा 1 महिन्यात तुम्ही 6000 मानधन केलं नाही तर जिल्हाधिकारी किंवा टांगेच्या कुठेही आम्ही असा उग्र आंदोलन करू की भूतन भविष्यात तो आंदोलन तुम्ही कधी सरकारने आणि राज्यकर्त्यांनी पाहिला नसेल. अद्दा म्हणजे हा असा आहे की आम्ही आपल्या पूर्वजांना एक आमंत्रण देत आहोत आणि त्यांना एक आश्वास करतो हिंदू संस्कृतीच्या निमित्तानं. त्याचप्रमाणे सरकारचा सुद्धा जे अगोदरची सरकार होते, जे गेले आले ते सरकारमध्ये बसल्या, त्यांना आम्ही श्राद्धाच्या माध्यमातून त्यांना निवद रोटी हे सगळं खाऊ घालत आहे आणि याच्यातून म्हणजे त्यांना आता जिवंतपणी एक सद्बुद्धी यासाठी हा श्राद्धाचा आपण आयोजन केलेलं आहे.
उमेदपेक्षा दुप्पटीने काम माविम करत आहे, मात्र प्रति गट 100 रुपये प्रमाणे मानधन देण्यात येतो, एवढ्यात कसं भागणार म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत CRPC व लेखापाल या पदावर कार्यरत ग्रामीण भागातील बचत गटातील काम करणाऱ्या महिलांनी उमेदप्रमाणे सरसकट 6000 रुपये मानधन देण्याच्या मागणीला घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन केले आहे.
आम्ही 2013 पासूनचे CRP ह्या पदावर कार्यरत आहोत आणि आमचं अतोनात छळ करत आहेत, कारण आम्हाला मानसिक पण त्रास देत आहेत आणि आर्थिक पण आमचं म्हणजे शोषण होत आहे. आमचं आज आमच्या गोंदिया तालुक्या जिल्ह्यामध्ये 6 तालुक्यात उमेद आहे आणि 2च तालुक्यामध्ये माविम काम करत आहे आणि उमेदच्या कार्यप्रणालीप्रमाणेच त्यांच्यापेक्षा जास्त कामं आम्हाला सांगतात आणि त्यांच्यापेक्षा जास्त कामं आम्ही करतो. आणि आम्हाला मानधन पाहिला तर एका गटावर फक्त 100 रुपये, जसे माझ्याकडे 23 गट आहेत तर मला 2300 रुपये, जिच्याकडे 17 गट 1700, 12 गट 1200, 10 गट 1000 याप्रमाणे. आणि आम्ही एका गटावर 70 70 प्रकारचे कामं करतो. आम्हाला 24 हवर्स बिलकुल अशी शांतता नाही राहत. ही मुख्य मागणी आहे की ज्याप्रमाणे उमेदला जेव्हापासूनचा उमेदवाल्यांचं CRPचं 6,000 रुपये मानधन झालेलं आहे, त्या काळापासून ऑगस्टपासून, ऑगस्ट 23 पासूनचा त्यांना 6,000 मानधन मिळत आहे. तोच मानधन आम्हाला पण 6,000 प्रमाणे द्यावा, अन्यथा आम्हाला म्हणजे इथून माविम हटवा आणि उमेदला आम्ही आपले गट पूर्ण जोडू. कारण आम्ही उमेदच्या CRPपेक्षा आम्ही त्यांच्यापेक्षा कामं 3-4 कामं जास्तचे करतो.
तर आजच्या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन उभारू, अशी भूमिका आंदोलक महिलांनी आणि प्रहार संघटनेने घेतली आहे.